धनप्राप्तीसाठी संक्रांतीला करा हे अकरा उपाय. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. हिंदूंच्या प्रमुख सणांपैकी एक हा सण देशभरातील राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. सूर्य जेव्हा राशी परिवर्तन करतो तेव्हा या बदलाला संक्रांती म्हणतात. जानेवारी महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करेल त्या दिवसाला मकर संक्रांती म्हणतात. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाईल. हा सण दरवर्षी कधी चौदा जानेवारीला तर कधी कधी पंधरा जानेवारीला साजरा केला जातो. मकर संक्रांतीची तारीख बदलण्याचे कारण म्हणजे सूर्याची होणारी हालचाल असते. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ सकाळी नऊ वाजून तीन मिनिटे ते सायंकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. हा स्नान दानाचा शुभ मुहूर्त आहे. या शुभ मुहूर्तावर पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते, म्हणून या मुहूर्तावर पूजा केली पाहिजे. सनातन धर्मात मकर संक्रांतीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान, दान आणि पूजा यांचे विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची उपासना केल्याने सर्व प्रकारचे रोग, संकटे दूर होतात. तसेच दुःख दूर होऊन सुख समृद्धी वाढते. मकर संक्रांतीच्या सणाला स्नान आणि दानधर्माचे विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची विशेष पूजा केली जाते. या दिवशी सुख समृद्धी आणि सौभाग्य प्राप्तीसाठी विशेष उपाय केले जातात. मकर संक्रांतीला कोणते उपाय करावेत ते आता जाणून घेऊया. मकर संक्रांतीच्या दिवशी हे उपाय आवर्जून करा. एक. मकर संक्रांत हा दानधर्मासाठी उत्तम काळ मानला जातो. या दिवशी विशेष उपाय केल्याने जीवनात सुख समृद्धी आणि शांती मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी चौदा गायी घेऊन केशर दुधाने स्नान करा. यानंतर त्यांना गंगाजलाने शुद्ध करा. एक दिवा तुपाचा आणि दुसरा तिळाच्या तेलाचा दिवा लक्ष्मीच्या मूर्तीसमोर लावा. लक्षात ठेवा, तुपाचा दिवा उजव्या बाजूला ठेवल्यास तिळाच्या तेलाचा दिवा डाव्या बाजूला ठेवावा. यानंतर हातात दिवा घेऊन ओम संक्रांतये नमा या मंत्राचा चौदा वेळा जप करावा. यानंतर संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तिळाचा तेलाचा दिवा आणि तुळशीच्या रोपाजवळ तुपाचा दिवा ठेवा. हे वर्षभर सुख समृद्धी आणि संपत्ती सुनिश्चित करेल. नंबर दोन. सूर्यदेवाची पूजा. ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्याची विशेष पूजा करावी. रोळी, माऊली, लवंग, गूळ, दूध, तूप आणि हळद एका ताटात ठेवा आणि सूर्यदेवाची पूजा करा. भांड्यात भरलेल्या पाण्यात काळे तीळ, अक्षता, लाल फुले, रोळी इत्यादी टाकून त्या पानाने सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. सूर्यमंत्राचा जप करताना सूर्यदेवाला नमस्कार करून सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करावी.
नंबर तीन, मकर संक्रांतीच्या दिवशी या वस्तूंचे दान करा. मकर संक्रांतीच्या दिवशी या वस्तूंचे दान करावे. मकर संक्रांतीच्या दिवशी सर्वप्रथम गंगा स्नान करून किंवा कोणत्याही नदीत स्नान करून भगवान सूर्याला अर्घ्य अर्पण करावे. यानंतर तीळ एखाद्या गरीब किंवा असहाय्य व्यक्तीला दान करावे. तिळाचे दान केल्याने सर्व ग्रहदोष दूर होतात. यासोबतच तांदूळ, डाळ आणि मीठ दान केल्यास वर्षभर घरात धान्याचा साठा असतो. या दिवशी शनिदेवाला लाल मिठाई, शेंगदाणे, तांदूळ, मूग डाळ, तीळ, लाल वस्त्र, डाळ खिचडी, गूळ दान केल्याने मनुष्य धनवान बनतो. नंबर चार, मकर संक्रांतीच्या दिवशी पाण्यात काळे तीळ मिक्स करून स्नान केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. प्रत्येक कामात यश मिळते. नंबर पाच, हवन. मकर संक्रांतीच्या दिवशी घरी आंब्याच्या लाकडाने हवन करावे. यामध्ये गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्याने घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. घरातील आजारपण दूर होतात. नंबर सहा, मकर संक्रांतीच्या दिवशी या वस्तू घरी आणा. मकर संक्रांतीच्या दिवशी लग्नाची भांडी, तुळशीची रोपं, तांबे, सौभाग्याच्या वस्तू, तीळ, झाडू खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. यामुळे आपल्या आयुष्यात प्रगती होते. नंबर सात, लग्नाच्या वस्तू दान कराव्या. विवाहित महिलांनी मकर संक्रांतीच्या दिवशी शृंगाराच्या चौदा वस्तू दान कराव्यात. असे मानले जाते की यामुळे पतीचे आयुष्य वाढते, सौभाग्य वाढते. लक्षात ठेवा, शृंगारासाठी फक्त चौदा वस्तू असाव्यात, जसे की आपण हळदी कुंकूसाठी स्त्रियांना बोलवतो. नंबर आठ, पशुपक्ष्यांची सेवा. मकर संक्रांतीच्या दिवशी मुंग्यांना साखर द्यावी, गाईला हिरवा चारा, माशांना पिठाच्या गोळ्या आणि पक्ष्यांना बाजरी खाऊ घालणे म्हणजेच धान्य खाऊ घालणे अतिशय शुभ मानले जाते. नंबर नऊ, काळे तीळ. मकर संक्रांतीच्या दिवशी मुठभर काळे तीळ उत्तर दिशेला फेकून द्यावे. असे मानले जाते की यामुळे रोग बरे होतात, कर्जाच्या समस्येतून सुटका मिळेल, कुटुंबात वंशवृद्धी होते आणि वैवाहिक जीवन आनंदी आनंद राहते. नंबर दहा, पितर वर्षभर प्रसन्न राहतील. मकर संक्रांतीच्या दिवशी पितरांच्या नावाने नैवेद्य अर्पण करावा. श्राद्ध व तर्पण केल्यास पितर वर्षभर प्रसन्न राहतात. कुटुंबात वृद्धी होते, वैवाहिक जीवन आनंदी राहते. पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. नंबर अकरा, तुपाचे सेवन व दान. मकर संक्रांतीच्या दिवशी तुपाचे सेवन आणि दान केल्याने कीर्ती आणि भौतिक सुख मिळते अशी मान्यता आहे. नंबर बारा, सौभाग्याच्या वस्तू. मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित महिला हळदी कुंकू समारंभ करतात. विवाहित स्त्रिया एकमेकांना हळद आणि कुंकू लावतात आणि सौभाग्याच्या साहित्याचे वाटप करतात.
यामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभते आणि सौभाग्य वाढते असे मानले जाते. नंबर तेरा, काळ्या रंगाचं महत्त्व. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करण्याची प्रथा पूर्वीपासून आहे. काळा रंग हा अशुभ नाही. सौभाग्याचं लेणं मंगळसूत्रांच्या मण्यांचा रंगही काळाच असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते. या दिवसापासून दिनमान वाढायला सुरुवात होते. काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसून निरोप दिला जातो. दुसरं महत्त्वाचं वैज्ञानिक कारण म्हणजे वस्त्राचा काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. मकर संक्रांती ही थंडीमध्ये येत असते. थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावं म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्रे परिधान करण्याची प्रथा आहे. थंडीच्या दिवसात तीळ हे शरीरास अत्यंत उपयोगी आहे, म्हणून तीळगुळ देण्याची प्रथा पडली. वर्षभरात कुणाशीही भांडण झालं असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देऊन क्षमा करूया आणि विसरून जाऊया हा संदेश देण्याची प्रथा आहे. या मकर संक्रांतीला सर्व महिलांनी काळ्या रंगाची वस्त्र परिधान करावी, म्हणजेच साडी किंवा ड्रेस काळ्या रंगाचा घाला. हा रंग संक्रांतीच्या दिवशी अतिशय शुभ मानला जातो. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत देखील शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. या सा व्हिडिओत सांगितलेली माहिती केवळ माहितीच्या आधारे आहे, अंधश्रद्धा नाही.